नमस्कार, मी दिव्या शेवाडे फ्रॉम धुळे. मी या कुसुंब्या गावामध्ये या आपल्या परदेशी सरांना आहे ना एक 2 महिन्या अगोदर आपली आर्थोची किट दिली होती बरं का. त्यांना पायांना खूप त्रास होत होता आणि त्यांना चालायला पण आणि वेट पण खूप होतं त्यांचं आलं आणि असं फ्रेशनेस जाणवत नव्हती, खूप थकलेल्यासारखं वाटायचं त्यांना. तर काय त्यांना रिझल्ट आलेले आपण त्यांच्या तोंडानेच ऐकू आता. सांगा.
मी शिवाजी दगडू परदेशी. मी एक आयुर्वेदिक घेतल्यामुळे मला गुडघ्यांचं आणि बरंच चालायचं आणि फ्रेश वाटतं चालण्यामध्ये आणि आनंदसारखं वाटतं चालताना.
मग तर लोकांनी घ्यायला पाहिजे ना हे प्रोडक्ट?
लोकांनी घ्यायला आवश्यक पाहिजे, कारण त्याच्यावर आयुर्वेदिक आहे आणि आयुर्वेदिकमुळे काही सुद्धा शरीरावर दुसरं व्यतिरिक्त परिणाम होत नाही, जशी याचे होतं तसं.
म्हणजे तुमचे गुडघे दुखायचे थांबले?
हो, गुडघे दुखायचे.
तुमचं वजन पण कमी झालं?
हो.
तुम्हाला फ्रेश पण वाटायला लागलं?
हो.
झोप पण व्यवस्थित लागते, जेवण पण व्यवस्थित जातं
आणि दुखणं पण बंद झालं.
धन्यवाद.